अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे परब्रह्म स्वामी महाराजांची सेवा कशी करावी? भिऊ नकोस, मी तुझ्या बरोबर आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज काही लोकांमुळे निर्माण झालेले आहेत. या सर्वांचा विचार करून त्याविषयी पुढील व्हिडिओ आहे. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा, मूर्ती यांची स्थापना करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्यांची स्थापना आपल्या घरी करावी. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावनाच चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती व सेवा करावी. दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर ती कशी व कोणती ठेवावी? कारण स्वामींच्या मूर्तीपेक्षाही थोडेसे जास्तच गैरसमज स्वामींच्या प्रतिमेबद्दल निर्माण झालेले आहेत. तेव्हा आपण आता ते गैरसमज व त्याची सत्यता तपासून पाहू. अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत असलेले काही निरर्थक गैरसमज व त्यावर खुलासा. स्वामींची प्रतिमा, फोटो फक्त राजयोगात असणारी पाहिजे, हातात ब्रह्मांडगोटी असलेली नको. स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली प्रतिमा नको. स्वामींची मागे गाय उभे असलेली प्रतिमा नको. स्वामी महाराज उभे असलेली प्रतिमा नको. कारण काय तर वरील प्रतिमा या संन्याशी लोकांच्या पूजेसाठी असतात.
संसारिक अथवा प्रापंचिक लोकांनी याचे पूजन करू नये. हे सर्व गैरसमज योग्य आणि सत्य आहेत का? तर मुळीच नाही. हे सर्व गैरसमज अत्यंत खोटे व निरर्थक आहेत. कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांडनायक म्हणतो त्यांचा ब्रह्मांडनायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवायला नाही म्हणणे म्हणजे याचा परब्रह्म स्वरूप व ब्रह्मांडनायकत्वच अमान्य करण्यासारखा आहे. तसेच जे स्वामी अक्कलकोटमध्ये बावीस वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखालीच बसले त्याचा त्या स्वरूपातील फोटो ठेवायला मज्जाव करणे, आपल्या धर्मात जिला गोमाता मानले जाते, तिची पूजा सर्वत्र मांगल्य निर्माण करते असे म्हणतात, जिच्यात तेहतीस कोटी देवता विराजमान आहेत अशी श्रद्धा आहे, जिचे मूत्र आणि विष्ठा ही पवित्र मानले जाते, किंबहुना त्याशिवाय कुठलेही मंगलकार्य संपन्न होत नाही आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव्य काळात ज्या भागीरथी गायीला क्षणभरही अंतरू दिले नाही, तिच्या मृत्यूनंतर तिची एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली, तिच्याच सोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करणे, जे परब्रह्म आहेत, भक्तवत्सल्य भक्ताभिमानी आहेत आणि भक्तांच्या पाठी सदैव उभे आहेत त्यांचाच उभा असलेला फोटो पूजन करू नये असे म्हणणे किंवा सर्व प्रकारच्या प्रतिमेचे पूजन करू नये असे म्हणणे हा स्वामींच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आहे. हा अपराध कोट्यावधी ब्रह्महत्यापेक्षाही मोठा आहे. स्वामींच्या लीलाकाळात श्री बाळप्पा महाराजांपासून ते श्री आनंदनाथ महाराजांपर्यंत सर्व स्वामीभक्त वटवृक्षाखालीच हातात ब्रह्मांड घेतलेलाच फोटो पूजत असत. ज्यापैकी संन्यासी कमी आणि संसारिक जास्त आहेत. पण त्यांचं कधीच काही अहित झालं नाही. तर मग त्यांचे कल्याण करून त्यांना स्वस्वरूपात सामावून घेणारे स्वामी अशा प्रतिमा पूजनाने आमचे काही अहित करतील असा विचार मनात आणणे ही सुद्धा स्वामींची घोर प्रतारणा ठरेल. असो, तेव्हा अशा गैरसमजांना बळी न पडता स्वामीभक्तांनी या बाबींकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी स्वामींची यथेच्छ सेवा करून आपले कल्याण करून घ्यावे ही विनंती. स्वामीभक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावा. उपलब्ध असतील ती फुले स्वामींना अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात. त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही फूल किंवा तुळशी मंजुळा, तुळशीपत्रे स्वामींना व्हावीत. नंतर अक्षता व्हाव्यात. त्यानंतर मग दीप अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा.
एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवले तरी चालेल. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पित करा. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असे काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो, ही बाब सदैव ध्यानात ठेवा. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा. घराबाहेर पडताना व बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामींचे दर्शन अथवा स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा. आचरण शुद्ध ठेवा. प्राणीमात्रावर दया असू द्या. कुणाबद्दलही द्वेष, मत्सर ठेवू नका. सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना सदैव असू द्या. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामींची पूजा झाली नाही तरी त्याचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागावी व स्वामींचे सतत नामस्मरण करावे. कारण कर्मकांडांचा दिखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास धरणे महत्त्वाचे आहे. नैवेद्य दाखवताना एका ताटात भाजी भाकरी, पोळी, भात, भजी, पापड, मीठ, गोड पदार्थ, विडा यापैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने आपल्या उजव्या हाताची मधली दोन बोटे बुडवून घेऊन एक चौकोन काढावा. त्या चौकोनावर ते ताट ठेवावे. ताटाच्या बाजूला एक तांब्या ठेवावा. ताटातील पदार्थावर व तांब्यातील पाण्यात तुळशीपत्रे टाकावीत. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर तीन वेळा पाणी शिंपडावे व तीन वेळा फिरवावे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी शिंपडावे. यानंतर मग तीन वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी ताटावरून फिरवावे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखविला जातो. नैवेद्य दाखवल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे व आपल्या भाजीत भाजी आणि भाकरीत भाकर मिसळावी, जेणेकरून घरात कायम अन्नपूर्णेचा वास राहील. वरीलप्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. यासोबत रोज श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीचे एक, तीन, सात अध्याय वाचन करावे. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळी श्री स्वामी समर्थांचा जप करावा. याला स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिलेले आहे.
तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे पारायणाचे नियम. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म व संस्कृती सांगते. आपण स्वामीसेवा ही स्वामी महाराजांना सर्वसाक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामीसेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्याला नाही. हे जरी सत्य असले तरी इच्छित कार्यपूर्तीसाठी संकल्पयुक्त अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशा संख्येत घरी पारायण करताना काही नियमांचे पालन करावे. पारायण काळात घरात शांतता व पवित्रता ठेवावी. स्वामी नाम चिंतन करावे. पारायण हे गुरुवार किंवा शुभ दिवस पाहून सुरू करावे. पारायण हे संकल्पपूर्वक करावे. पारायण हे शक्यतो देवघरात करावे. इतर ठिकाणी पारायण करावयाचे असल्यास तेथे स्वामी महाराजांचे अधिष्ठान मांडावे. पारायण सुरू करण्यापूर्वी स्वामींना श्रीफळ अर्पण करून विनंती करावी. रोज एक वेळा श्री स्वामी स्तवन आणि श्री स्वामी पाठ वाचून नंतर एक माळ स्वामी मंत्राचा जप करावा. नंतर रोजचे तीन अध्याय किंवा पारायण वाचन करावे. सर्वात शेवटी एक वेळा तारक मंत्र म्हणावा. ग्रंथ चौरंग किंवा पाठावर ठेवावा. पारायण करताना पूर्व किंवा उत्तरमुखी बसावे. दिवा व अगरबत्ती चालू असावी. अध्याय वाचन सुरू करण्यापूर्वी एक वेळा आनंदनाथ विरचित गुरुस्तवन वाचावे आणि एक माळ श्री स्वामी मंत्राचा जप करावा. तसेच रात्री झोपताना एक वेळा तारक मंत्र म्हणावा. अध्याय वाचन हे संथ गतीने आणि एकाग्रपणे करावे. पारायण काळात आपण कोणतेही शुद्ध शाकाहारी अन्न खाऊ पिऊ शकतो. त्याला कसलेही बंधन नाही. फक्त मांसाहार करू नये आणि मद्यपान करू नये. पारायण काळात परान्न घेऊ नये. पारायण काळात आचरण कसे असावे असा एक खूप मोठा प्रश्न भक्तांना पडतो. तेव्हा त्याचे उत्तम उदाहरण पाचवा वेद म्हणून प्रसिद्ध गुरुचरित्र ग्रंथात दिलेले आहे. अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे गुरुचरित्र याप्रमाणे आचरण ठेवावे. बाकी इतर देखावा करण्यात काहीच अर्थ नाही. वेळ कोणती असावी हा एक प्रश्न आहे. तर पारायण हे शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी करावे किंवा आपण आपल्या वेळेनुसार कधीही वाचू शकता. कारण आनंदनाथ महाराजांनी म्हटलेले आहे की आनंद म्हणजे शुभ वेळ, स्वामीदासा सर्व काळ. सुतक असल्यास त्या काळात दहा दिवस वाचन बंद ठेवावे. महिलांनी अडचणीचे चार दिवस वाचन बंद ठेवावे. संकल्पित पारायण काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. संकल्प पूर्ण झाल्यावर तीन, पाच, सात, नऊ या संख्येत बाल गोप गोपालांना जेवू घालावे.
सांगतेचा संकल्प करून स्वामींना परत एकदा श्रीफळ अर्पण करावे. वरील सर्व नियम हे घरी आसन मांडून संकल्पयुक्त करत असलेल्या पारायणासाठी लागू असून नित्यसेवेच्या माध्यमातून रोज एक तीन सात अध्याय वाचताना हे नियम पाळायची काहीही आवश्यकता नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.